नमस्कार.
नमस्कार.
मी केरन मार्गदर्शक शिवाजी धायगुडे. आपले पूर्ण नाव सांगा.
माझे नाव किरण राजेंद्र जगताप, राहणार साठेफाटा, तावरे वस्ती.
आपण या पिकासाठी आपण केरन टेक्नॉलॉजी वापरली होती.
हो.
तर तुमच्या जमिनीमध्ये काय बदल झाला?
जमिनीमध्ये म्हणजे तुम्ही बघू शकता, जमिनीमध्ये पूर्णपणे माती मोकळी झालेली आहे, पूर्णपणे भुसभुशीत झाली माती, जमिनीचा पोत पण चांगला वाढला.
माती तुम्ही पाहू शकता, चहापत्तीसारखी अशी एकदम भुसभुशीत माती झालेली आहे. पिकामध्ये काय काय बदल झालाय?
पिकामध्ये बदल म्हणजे तुम्ही हे फुल पाहू शकता, हे फुल कमीत कमी 3.5 ते 4 किलो पर्यंत गेलेलं आहे.
पांढऱ्यामध्ये
आणि पांढरी मुळी तुम्ही पाहू शकता की दुसऱ्या म्हणजे केरन टेक्नॉलॉजीमुळे पांढरी मुळी भरपूर प्रमाणात वाढलेली आहे.
पांढरी मुळी अतिशय वाढलेली आहे. सरासरी तुम्ही केरन टेक्नॉलॉजी किती रुपयाची वापरलेली होती?
माझा केरन टेक्नॉलॉजीला 3,500 रुपये खर्च आलेला आहे.
साधारणतः एका कॅरेटमध्ये तुमची फुलं किती साधारणतः बसतायत?
फुलं तुम्ही जर जसं बघायला गेला तर 6 ते 7 फुलं बसतात.
म्हणजे एका कॅरेटमध्ये 6 ते 7च फुलं बसतायत.
हा हा हो.
आणि तुमचा आता टोटली पूर्णपणे अर्धा एकराचा प्लॉट आहे.
हो, अर्धा एकर.
सरासरी तुम्हाला उत्पादन किती मिळेल?
उत्पन्न मला तरी 90,000 ते 1 लाखापर्यंत माझं उत्पन्न होईल.
90,000 ते 1 लाखापर्यंत आपलं उत्पन्न मिळेल.
हा हा हा, 100%.
सरासरी आता रेट काय चाललाय? सरासरी 200 रुपयाच्या
हा, 200-250 रुपये चाललाय.
त्याचा रेट चाललेला आहे. म्हणजे इतरांपेक्षा आपल्याला 2 रुपये वाढूनच मिळत आहेत.
हो हो हो. हो, वाढवूनच भेटणार.
केरनला माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.